आंबेडकरी चळवळीतील एक ज्येष्ठ नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री सन्माननीय रामदासजी आठवले यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या हातून अविरतपणे या समाजाची सेवा घडो अशा अपेक्षा देखील मी व्यक्त करतो. रामदास आठवले आंबेडकरी चळवळीतील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. तरुणपणापासून त्यांनी स्वतःला चळवळीमध्ये झोकून दिलं आणि लोकांच्या प्रश्नावर सातत्यानं त्यांनी भूमिका घेतली. त्यामुळं त्यांची लोकप्रियता या समाजामध्ये चांगलीच पसरलेली आहे. रिपब्लिकन पक्षाचं राजकारण करीत असताना त्यांनी सत्तेमधला सहभाग देखील यशस्वीरित्या मिळवला आणि राज्यामध्ये ते आमदार होते, मंत्री होते. केंद्रामध्ये देखील ते जवळजवळ 4 वेळा खासदार होते आणि या वेळेला ते राष्ट्रीय पातळीवरचे सामाजिक न्याय मंत्री म्हणून राज्यमंत्रीपद ते त्या ठिकाणी उपभोगीत आहेत. तर अशा प्रकारे एक सत्तेमधला देखील एक घटक त्यांनी बरोबर कवेत घेतलेला असल्यामुळे लोकांच्या प्रश्नावरती त्यांना काम करता येणं सुलभ झालं आणि त्यामुळं त्यांची पॉप्युलॅरिटी, त्यांची लोकप्रियता ही सतत या समूहामध्ये वाढत गेलेली आपल्याला दिसते. खरं तर रामदास आठवले पायाला भिंगरी लावून फिरत राहतात. त्यांनी कुठेही महाराष्ट्रामधील मधलं एकही त्यांनी ग्रामीण भाग सोडला नाही. ज्या ठिकाणी आठवले साहेब गेले नाहीत असा भाग नाही. आणि आताशा ते राष्ट्रीय पातळीवरती नेतृत्व करू लागल्यापासून तर प्रत्येक राज्यामध्ये त्यांची भ्रमंती असते. लोकांच्या सुखदुःखाशी सहजगत्या समरस होणारा माणूस म्हणून रामदास आठवलेंच्याकडे बघितलं जातं आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये त्यांच्याविषयीचं एक प्रेम सातत्यानं आपल्याला दिसत आलेलं आहे. आणि त्यामुळं या सर्व लोकांशी एक प्रकारची एक बांधिलकी त्यांची स्पष्ट होते, अधोरेखित होते आणि हीच त्यांची खऱ्या अर्थाने, हेच त्यांचं खऱ्या अर्थाने चळवळीतलं सर्वात मोठं यश आहे. आणि त्यामुळं रामदास आठवले यांचा वाढदिवस समाजामार्फत देखील साजरा केला जातो.
यांच्या वाढदिवशी वेगवेगळ्या विभागामध्ये, वेगवेगळ्या प्रांतांच्यामध्ये मोठे कार्यक्रम घेतले जातात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून रामदास आठवलेंच्या वाढदिवसाचा आनंदोत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर रुग्णांना फळे वाटप किंवा विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप अशा प्रकारचे देखील कार्यक्रम कार्यकर्ते राबवतात आणि ते एक प्रकारे लोकसेवेला उत्तेजन देत असतात. तर अशा प्रकारे रामदास आठवले यांचा वाढदिवस सर्वत्र साजरा केला जातो. लोकांच्या मनातली एक भूमिका आहे की रामदास आठवले यांनी चिरतरुण असावं, यांनी सातत्यानं लोकांची सेवा करावी आणि त्यामुळं लोक त्यांच्या पाठीशी, त्या एका भूमिकेतून लोक त्यांच्या पाठीशी उभे राहतात. या पातळीवरती मी स्वतः रामदास आठवले यांना मनापासून शुभेच्छा देतो. मी पुन्हा एकदा त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.